सकाळच्या घाईतही झटपट तयार होते ही भाजी. टिफिनसाठी एक उत्तम पर्याय आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे कोबीची भाजी बघतोय आणि तीही मटार घालून करणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये एक दीड पळी तेल घालून घेतले. आता ही पळी म्हणजे तेला तेलामध्ये जी आपण पळी ठेवतो ती छोटी पळीचं दीड पळी तेल घालून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. मोहरी तडतडल्यानंतरच त्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. इथे साधारणपणे सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहेत आणि ठेचलेला लसूण घालूया. लसूण छान परतून घ्यायचा, अगदी लाईट ब्राऊन रंगावर छान परतून घ्यायचा. फोडणीचा सुगंध अप्रतिम येतो या आणि लसणाची ही फोडणी एकदम छान वाटते. अशा पद्धतीने बघा फोडणी छान परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची. साधारणपणे मी इथे दोन ते तीन हिरवी मिरची वापरलेली आहे. ही तिखट हिरवी मिरची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं तिखट हवं असेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला या लसणासोबत छान अगदी मिनिटभर परतून घ्यायची आहे. गॅस मी इथे मंद आचेवर ठेवलेला आहे आणि मंद आचेवर गॅस ठेवून आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची आहे. त्यानंतर या एक मीडियम साईजचा टोमॅटो छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो आपण याला या फोडणीसोबत घालून घ्यायचं आणि त्यानंतर हा टोमॅटो अगदी मऊसूत असा शिजेपर्यंत आपल्याला साधारणपणे दोन ते तीन मिनिटं छान या फोडणीला परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटानंतर आपला टोमॅटो छान मस्त असा शिजला जातो. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल अगदी चिमूटभर तुम्ही हिंग घालू शकता, तोही छान लागतो या कोबीच्या भाजीमध्ये. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालून घेते. इथे थोडीशी हळद घालून झाल्यानंतर आपल्याला ही फोडणी छान एक मिनिटभर परतून घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. आता कोबी तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही चिरून घेऊ शकता. मी मला उभा चिरलेला कोबी आवडतो, त्यामुळे मी कोबी उभा चिरून घेते. नेक्स्ट एखाद्या कोबीच्या या भाजीच्या रेसिपीमध्ये आपण कोबी कशा पद्धतीने चिरून घ्यायचा हे सुद्धा मी दाखवेन. अशा पद्धतीने बघा छान फोडणी आता आपली परतून झाली आहे. एक तीन ते चार मिनिटं आपल्याला आपल्याला या फोडणीला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये कोबी घालून घ्यायचा आहे. मी आता इथे उभा बारीक चिरून घेतलेला कोबी घालून घेते. मी अशा पद्धतीने कोबी चिरून घेते, तुम्ही बघू शकता मला अशा पद्धतीने हा कोबी चिरलेला आवडतो. त्यानंतर कोबीसुद्धा आपल्याला या फोडणीबरोबर अगदी दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचा आहे. अगदी इन्स्टंट तयार होते ही भाजी. पाच ते दहा मिनिटांमध्ये ही कोबीची भाजी एकदम रेडी होते. अगदी सकाळच्या घाईत टिफिनसाठी तुम्ही करू शकता. खूप छान लागते, चवीलाही अप्रतिम लागते. आणि आता मटारचा सीझन चालू आहे, त्यामुळे यामध्ये मटार घातलेले मटार घालून ही कोबीची भाजी खूपच छान लागते. तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने ही कोबीची भाजी करून बघा. इथे साधारणपणे मी अर्धी वाटी ताजा मटार घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा मटार या कोबीबरोबर एक एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आत्ताच एवढी छान कलरफुल दिसते, तुम्ही बघू शकता, एकदम छान आणि एकदम अप्रतिम होते ही चवीला. त्यानंतर परतून झाल्यानंतर अगदी अर्धी वाटी साधारणपणे मी पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा आपण ताजा मटार घातलेला आहे, तो शिजण्यासाठी मी इथे अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर यावर झाकण घालायचं आणि एक छान कडकडीत वाफ येऊ द्यायची याला. चार ते पाच मिनिटे छान मंद आचेवर याला आपल्याला शिजवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने परफेक्ट पाच मिनिटानंतर आपला हा कोबी कोबीची भाजी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला इथे एक मटार दाखवते. अशा पद्धतीने मटारही आपला एकदम छान मौसूद शिजलेला आहे. अशा पद्धतीने आपली इथे कोबीची झटपट होणारी भाजी तयार आहे. खूप सारी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून तुम्ही ही भाजी टिफिनसाठी देऊ शकता. तुम्हाला ही झटपट होणारी कोबीची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.